ओ थांबा थांबा थांबा. ओ बाहेर आहे, बाहेर आहे.
का मॅडम, तुम्हाला काय लिफ्ट बिफ्ट पाहिजे का काय?
लिफ्ट बिफ्ट काय नाही पाहिजे आम्हाला.
मग?
तुम्ही गुदिगुदी पॉक पॉक फायनान्स कंपनीत या गाडीवर लोन घेतलं होतं. 2 लाख रुपये लोन आहे गाडीवर. तुम्ही अजून काय हप्ता भरलेला नाही.
अहो काय बिघडलाय काय मॅडम? मगाशी तर आमच्या चिलीमदाजीनं लोक 2.5 लाख रुपये देऊन गाडी खरेदी केली आणि बरं लगे तिच्यावर 2 लाख रुपये लोन निघलं व.
अहो ती गाडी कुणी का खरेदी करेना? तुम्ही आलाय ना, त्याच्यावर लोन आहे. मी तुम्हाला चांगलं सांगते, तुम्ही हप्ता काय भरलेला नाही. तुम्ही हप्ता भरणार आहे का नाही?
अहो मी कुठं हप्ता, ही गाडी माझी नाही तर मी त्यांना काय झालंय, चिलीमदाजी नाही का आमचं, चिलीमदाजीनं गाडी नवी आणली. मग मी काय म्हणलं त्यांना, दाजी मी तुमच्यावर नाराज आहे, तुम्ही मला एक राऊंड द्या. तेव्हा दाजीनं मला एक राऊंड दिला नाही, माहित आहे का?
अहो त्या राऊंडशी मला काही घेणं देणं नाही तुमचं. तुम्ही हप्ता भरणार आहे का नाही ते सांगा मला.
अय मला काय माहित नाही, माझा मी जातो ते चिलीमदाजीकडे गाडी नेऊन देतो, तुमचं तुम्ही तिथे बघून घ्या.
अहो पण तुम्ही हप्ता तर भरला नाही आणि तुम्ही कसं असं जाणार आहे?
असं कसं जाणार आहे म्हणजे आता काय बिघडलाय का तुम्ही?
तुम्ही कोणती चिलीम दाजी आहेत त्यांना बोलवून आणा आधी. घेत ना गाडी न्यायची नाही, अजिबात हलवायची नाही गाडी.
अरे असं कसं असतं ती बाबा मला जोड्याने हाणून माहित आहे का? चिलीमदाजी म्हणजे काय बारका माणूस आहे होय, लय बेकार माणूस आहे ती.
कसला माणूस आहे ते बघू द्या मला पण, आणा बोलवून.
कसलं काय नाही बाबा, तुमचं तुम्ही मॅटर मिटवा, माझ्या काय अंगलट मॅटर. अहो मी राऊंडला गाडी आणली रे जीव.
अहो ती राऊंडशी मला काहीच घेणं देणं नाही तुमचं. तुम्ही हप्ता भरलाय का गाडीचा?
आता गाड्या जिरली पक्कीच.
तुम्ही फोन लावा, नाही तर त्यांना बोलवून घ्यायचं आत्ताच्या आत्ता.
बर थांबा, मी बोलवून घेतो.
उगं लोक हप्ता भरत नाही त्यांना कलवा करतात.
हॅलो चिलीमदाजी, अहो ती आज झक मारली राव, ती येडा आणाय आलो गाडीचा. अहो धडाकली नाही कुठं, अहो ती फायनान्स वाल्यानं गाडी अडवली ती, तर कसलं ती गुदिगुदी पॉक पॉक फायनान्स कंपनीची गाडी आहे म्हणली, लोन काढलंय तुम्ही आणि ती भरावं लागतंय म्हणली. अहो तुम्ही या रजो फटकीरणार राव, ती बाय मला सोडणार राव, अंगावर इथे माझ्या धावून. या लवकर तुम्ही. हो हो का, ते आताच्या आता इथे येतात, पण मी काय म्हणतो तुमचं तुम्ही दोघं बघून घ्या ना, मी जातो की माघारी रजो.
पण तुम्ही अशी कोणाची गाडी कमन आणली बरोबर? तुम्हाला कळत नाही का तुम्ही हप्ता भरलाय नाही भरलाय? त्याच्यावर लायसन आहे का तुमचं?
अहो मला एवढं जर माझं शिक्षण झालं असतं तर हे असली कपडे घालून गावात मी आय घाला हिंडलो असतो का?
एवढ्या भारी गाड्या फिरवताय आणि तुम्हाला चांगली कपडे घालायला काय होते ते?
मॅडम तुमच्या पाया पडतो, तुम्ही आणि ती चिलमदाजी तुमचं तुम्ही बघून घ्या राव. मला सोडाय, मला काय तुम्ही अडवून धरलं इथं?
तुम्ही गाडी आणली ना, तुम्ही इथंच थांबायचं. जोपर्यंत ते माणूस येत नाही तोपर्यंत तुम्हाला जाऊन देणार नाही.
आता जिरली पक्की म्हणजे त्यांचं बिराड आमच्या अंगावर आलं का आता?
ती मला काय करायचंय तुमचं?
आपण तुम्ही राहू, तुम्हाला असं कसं गाडी काल खरेदी विक्री करताना तुम्हाला कळलं नाही तिच्या फायनान्स आहे का नाही ते बघायचं, तुम्ही अशी कशी विकून दिली मग?
विकून दिली म्हणजे तुम्हीच लोन घेतलंय, आम्ही थोडी गेले लोन ती.
आता जिरली गाड्या पक्की. चिलीमदाजी बी कुठके आले कुणा ठेव.
दाजी हॅलो. आव चिलीम दाजी या की रजा लवकर राव, ती बाय मला नाही असली फडाफडा बोलायला लागली या. वैताग आला. तुम्हाला कुण्या सांगितलं होतं राव हे असलं लचांडा माग लागून गेला. अहो दाजी तुम्ही काय बी करा तेवढा ती मेटर मिटवा राव, ती बाय मला इथनं हलवून द्या नाही. या लवकर.
उरका पटका, आम्हाला बाकीचे पण काम आहेत अहो.
अहो कशाचं राव एक तर असं आडक्यागत केलं. कधी दाजी यायचं कोणा ठेव.
काय त्या मोंटेनं कुठं न करून ठेवला नाही डोक्याला, काय मला माझी मला समजणार या. काय गाडी घेऊन गेला इथनं राऊंड मारतो आणि इथून लगेच म्हणला काय गाडीचं केलं मॅडमनं, कुठल्या गाडी अडवली आणि काय केलं, माझ्या डोक्याला कुठं ना करून ठेवला नुसतं. लय येडपाट मोठे आहे नुसतं.
हा, होय होय मॅडम, तुमची ते गुदिगुदी पॉक पॉक फायनान्स कंपनी कशा कशावर लोन देते हो?
सगळ्याच देते की.
मला बायको लोन पाहिजे, देते का कंपनी?
अहो काय बोलताय, इथं गाडी चालू आहे मिटवाय, तुम्ही बायकोच मध्येच काय काढताय बर?
अहो तसं नाही राव मॅडम, ती गाडीचं जाऊ द्या मुरू द्या, मला काय करायचंय गाडीचं. अहो काय झालंय, माझं वय होत चाललंय हो, मला बायकोच कोण द्यायना. काय झालं, माझी आहे गरीब परिस्थिती आणि परिस्थिती नाजूक असल्यामुळं मी पोरगी बघायला गेलो की माणसं नाकारतात हो मला. म्हणून म्हणलं तुमच्या फायनान्स कंपनीने जर मला लोन दिलं तर नाही का मला एखादी बायको मिळायची. त्याचं काय दावा?
नाही बायकोच कशाला मागताय, बायका पोरं अजून काय घरदार सगळंच मागा की.
अहो, एवढं कशाला. अहो तुम्हाला सांगतो मॅडम, माझं कसं आहे, माझा स्वभाव लय असा हळवा आहे होय, त्यामुळे जरा नडत सगळं असं होतं नाही का. ते तुम्हाला खोटं सांगत आहे बरं का, तुम्ही काय बी करा मला तेवढं बायको लोन बसवून द्या.
ओ तुम्ही ती मला गाडीचं सांगा पटकन, मला बाकीचे बरेच काम आहेत.
आय घालू द्या तिकडे गाडी वडून नेली तर आपल्याला काय फरक पडणार आहे आपण.
ए मोंटी, अरे काय
मग
अहो दाजी आला तुम्ही काय रे दाजी राव, बाय मला पडा पडा बोलती माहित आहे का.
झालं, काय झालं मॅडम,
कवाची कावा म्हणते फायनान्स काढले गाडी, फायनान्स काढले.
काय झालं मॅडम?
अहो मी बोलते ना, थांबा जरा. तुमच्या गाडीवर 2 लाखाचं लोन आहे, तुम्ही ते हप्ता भरणार आहे का नाही?
अहो मॅडम कालच तर गाडी घेतली या, 2.5 लाख रुपये रोख दिलेला आहे ते मॅडम, तुम्ही कसं काय असं म्हणताय तुम्ही?
अहो तुम्ही 2.5 लाख रुपये दिलात गाडीला.
अहो रोख
रोख दिलं तर म्हणजे कालच आम्ही बँकेत गेलतो राव, खसा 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 नोटा काढून दिले ते माहित आहे का.
अहो तुम्ही अगोदर बघायचं गाडी कोणाच्या नावावर लोन आहे का काय आहे का, तुम्ही लगेचच कशी गाडी घेऊन आलात?
एवढी जर चिलीमदाजीला अक्कल असती तर त्यांना 2.5 लाख रुपये काल माझ्या देखता रोख दिला असतं का. काय बोलताय रे जो मॅडम तुम्ही?
हो ह्यांना जरा शांत बसायला होता का?
अरे मोंटी थांब जरा, थोडं बोलू दे की मला जरा थोडस.
बोला बोला तुम्ही बोला. तुम्ही काय करा, सगळं काय आहे का नाही एकदम सगळं बोलून टाका त्यांना आहे का नाही बरं का दाजी, त्यांना सगळं लोनची त्यांच्याकडून सगळी प्रोसेस विचारून घ्या, काय ठेवू नका
ऑनलाईन
अरे मोंटी लगा मोंटी थांब जरा थोडस, काय झालं मॅडमनं गाडी अडवली, काय झालं जरा थोडं दम दे, जरा तोंडाला जरा ब्रेक मार की जरा थोडा जरा.
अजून काय
एक तर गाडी चक्कर माराय म्हणून जे आला ती इकडं कुठे घेऊन आला, मॅडमनं गाडी अडवली, ही डोक्याला टेन्शन अजून, आणि तुझं अजून म्हणजे तोंड बी बंद व्हायना तुझं लागा.
ब्रेकच मारतोय. तुम्ही बोलून घ्या, घ्या,
जरा शांत राहता, आमचं मॅडमचं माझं बोलणं तर अजिबात सुद्धा मध्ये बोलू नको.
कायच बोलत नाही, बोला तुम्ही, तुमचं काय असेल का नाही सगळं बोलून घ्या, मी अजिबात मध्ये बोलणार नाही.
ओ गप बसता काय आता डायरेक्ट गाडी ओढून नेऊ.
बोला मॅडम काय झालं?
ती ऑनलाईन तुमची माहिती सगळी मोबाईलवर कळते तुमच्या गाडीची. ती संपतरावची गाडी आहे, त्यांनी 2 लाख रुपये गाडीचा हप्ता भरलेला नाही. आणि तुम्ही
त्यांना काय अक्कल बिकल होती का नव्हती?
अरे मोंटी थांब की जरा थोडं जरा.
अहो पण तुम्हाला अक्कल असाय पाहिजे, त्यांची अक्कल कशाला काढता? तुम्हाला घेताना समजलं नाही का?
मॅडम ऐका जरा थोडं 2 मिनिटं.
हा.
काल गाडी आम्ही घेतलेली आहे, मी स्वतः गाडी घेतलेली आहे, 2.5 लाख रुपये रोख भरले तर मोंटेला विचारा तुम्ही. आणि तुम्ही ह्याच्या अगोदर गाडी अडवली नाही आणि आमच्याकडे आल्यावर तुम्हाला बरं लगेच तुम्हाला लोकेशन आणि गाडी लगेच सापडली तुम्ही.
अहो पण तुम्ही भर चौकात जर येत असाल तर आम्हाला गाडी अडवणं आमचं कर्तव्यच आहे की तिच्या हप्ता असल्यावर.
गाडी संपतरावच्या नाव आहे आम्हाला माहित आहे, सगळं माहित आहे, पण पैसे बी रोख भरले तर ना तुम्ही त्याला तुम्ही कॉलिंग वगैरे करून काय करून ये.
अहो तुम्ही त्या संपतरावनी तुम्हाला चुना लावलाय, चुना तुम्हाला कळलं नाही का?
तुम्ही तंबाखू द्या, मी आताच्या आता चुना लावतो, मग हे सगळा प्रश्न इथले तर मिटवून टाकतो. मग तर झालं का नाही? चुना लावला ना तुम्ही, द्या तंबाखू.
लगा मोंटे मोंटे लगा टाइमपास करून कुठे गाडी नेतील ओढून. एक तर दुसऱ्याची गाडी आणल्यासारखी आपण अजून सौदा झाला नाही, ती व्यवहार झालाय, सगळं पैसे क्लिअर दिला तर या आणि एक तर चक्कर मारा राऊंड मारा गाडी आणली मॅडम.
अहो असल्या बिंडोक माणसांकडे गाडी देत जाऊ नका, उगा तुम्ही पण गुच्छाल.
अहो मॅडम गाडी चांगली चालवतो, मला मला हिथनं लगेच राऊंड मारून येतो ती आला तुमच्याच पशी गाडी घेऊन बरोबर ती.
मग ती नीट नीट नीटकी तरी माहिती सांगते नाही का घरची?
तुम्ही काय करा, तुम्हाला गाडी सोडायची का नाही एवढं एका शब्दात सांगा.
गाडी काय सोडणार नाही, तुम्ही हप्ता भरणार आहे का नाही तेवढं सांगा. ती संपतराव आणि ती तुम्ही बघून घ्या.
कोण फायनान्स कोणाला दिलत तुम्ही?
तुम्हाला कळलं नाही का गाडी घेताना? आम्ही ह्या गाडीवर दिलं होतं.
कुणाच्या? आता गाडी रोख 2.5 लाख रुपये भरून घेतली गाडी, खचा खचा नोटा काढून दिले ते फुकट आहे तेव्हा.
रोख दिला तर पैसे.
नोटा अशा पाण्यासारखा पैसा घालवला गाडीला आम्ही, माहित आहे का?
मग पाण्यासारखंच आता तुम्ही लोन भरा ती.
कोण माजलोय आम्ही ना, आमचा लय घरी होतो चाललंय दाजीच आमच्या.
तुम्ही
एक तर चिलीम दाजीला 8 दिवस झालं बायकून आण दिलं नाही गाडी घ्यायची म्हणून.
हा आणि 2.5 लाख रुपये देऊन आम्ही गाडी घेतली या.
हा नाही असला भावाला रात्री लाल केला बायकून, माहित आहे का, गाडी आणली म्हणून.
नाही अहो, त्यांना करण्यापेक्षा तुम्हालाच लाल केलं असतं तर बरं झालं असतं.
हा मला बायको नाही, नाही तर मी बी बायकोचं 2 रट्ट खाल्लं असतं. तुम्ही काय करा, आम्हाला चला आपलं दाजी आपला आपण निघून जाऊ, तुम्हाला काय करायचं ते करा.
काय तुम्ही असं ऐकत नसला ना, मी मोठ्या साहेबांना इथं बोलावती आणि तुम्ही तुमचं बोलून घ्या, मग काय बोलायचं इथे. थांबा मी फोन लावते. हॅलो सर, हा ती संपतरावची गाडी 2 लाखाचं ती लोन ती भेटली बघा मला आता. हा तुम्ही या आता लगेचच. हो हो थांबवून घेते मी इथंच. हा चालतंय चालतंय. हा आता आमचं साहेब येतील, तुम्ही साहेबांसोबत बोलून घ्या.
येऊन द्या किती बी साहेब येऊन द्या, तुम्ही काय परमिशन काढली काय वाटणं गाडी अडवायची म्हणे गुदी गुदी पॉक पॉक दाखव देऊ तुमचं, गुदी गुदी पॉक पॉकच काढतो बाहेर आज.
सर हे घ्या बोलून तुम्ही.
कोण आहे? हेच आहेत का? चावी द्या गाडीची.
का काय तुम्ही काय काय गाडी काय एखादी घेतली गाडी चावी द्या म्हणा.
गाडीची चावी द्या. विकत घेतली म्हणजे लोन केलंय त्याच्यावरती, लोन भरलं नाही आणि खुशाल गाड्या फिरवताय बे.
नाही भरणार काय तुमचं म्हणणं आहे? मनात नाही भरत आजी, काय म्हणणं आहे यांचं?
नाही भरणार मॅडम.
हा
ती ही बोलवा, पोलीस गाडी बोलवा.
पोलिसाला साहेब, पोलिसाला काय संबंध आहे इथं?
हा,
पोलिसाचा काय संबंध आहे?
लोन घेताना गोड वाटलं आणि आता भरताना ही होतंय बे तुम्हाला.
कोणी आम्ही नाही लोन घेतलं ते तुमचं तुम्ही संपत आणणार, तुम्ही बघून घ्या, आम्हाला सांगू नका.
होय का?
दुसरं बाजू. मॅडम, चला, या गाडी बसा तुम्ही गाडी.
अहो, गाडीचा काय संबंध आहे का काय?
बसा, जाऊ गाडी घेऊन बसा मॅडम.
अहो तुम्ही ऐका रे जेव्हा माझं साहेब, 2 मिनिटं मॅडम तुमच्या पाया पडतो राव का गाडी जाऊ.
अ सरा.
साहेब ऐका की 2 मिनिटं बाहेर या तुम्ही, 2 मिनिटं इकडे या तुम्ही, ऐका माझं बघा. तुम्ही राव असं काय करू नका अंगावर आणल्यागत. 1 मिनिट येते. काय झालंय माहित आहे का तुम्हाला? दिसतोय का अजून गाडीला हार लावला? लावलाय का गाडीला हार?
नाही.
गाडीला आम्ही अजून काय पुजली बिजली का राव? दारात लक्ष्मी आली राव, गाडी पुजू द्या, मग तुम्हाला कुठं न्यायची तिकडे न्या.
बर ठीक आहे, एक काम करा, संपतरावला सांगा, संपतरावला फोन करा, तुमचे जे पैसे घेतले ते ते पण माघारी घ्या आणि त्याला म्हणा लोन भर, काय नाहीतर लोनचं पैसे तू बरं म्हणावं, आम्हाला काय खाटा देऊ नको म्हणावं.
हा.
काय ह्यात एवढाच पर्याय आहे, नाहीतर एकच पर्याय, एकतर गाडी तरी ओढून नेतो, नाहीतर गाडी सहित तुम्हाला ओढून नेतो.
अहो मला काय संबंध आहे रजावर झक मारली, लोन घेतलं दुसऱ्यानं, तुम्ही आमच्या का अंगावर येता? मला हीच काय कळना गाड्या.
हा, चक्कर माराय म्हणून जी आला इकडे गाडी, तुम्ही आपली धरून टाकली गाडी इकडे मॅडमनी.
नाही नाही, गाडीचा नंबर काय आहे? गाडीचा नंबर काय आहे?
गाडी हाय की, हाय की, मी नाही कुठं म्हणतोय.
हा? त्या गाडीवर लोन आहे, मग आम्ही कोणाला धरणार?
नाही, गाडी चालवणार धरणार तुम्ही, तुमचं बी नाही काय चुकत पण राव.
कोण चालवत होतं गाडी आता?
गाडी मी चालवत होतो बरं का.
आणि मग आम्ही काही धरलंय म्हणजे तुला काही उगाच धरलंय का? का आम्हाला काम नाही म्हणून तुला टाइमपास करायसाठी तुला इथं बोलावं का मॅडम? त्या
सर तरी त्या संपतरावला कॉल करा तुम्ही.
तसलं काय सांगायचं नाही, कसं मिटवायचं ते सांगा.
मी काय म्हणतोय, तुम्ही आता गाडीत बसा, आपण डायरेक्ट संपतरावच्या घरी जाऊ, तिथं काय असेल ते तुमचा खटका पाडू.
हा हा
आम्हाला फक्त आमच्या दारात गाडी पुजू द्या. एकदा पुजली की तुम्ही आणि ते संपतराव आणि ती गाडी, आमचा 2.5 लाख रुपये माघारी घेतो आणि आमचा आम्ही बघून घेतो.
आम्ही
बर चला
आम्ही घेऊन जातो संपतराव तुम्हाला. चला
चला बसा
चला माग बसा, मी गाडी चालवणार आहे.
मॅडम बसा.
कसा एक तर कधी नव्हती गाडी हातात घेतली.
बसा.
काय तरी संपतराव कुठाना करून ठेवलं आपल्या मागे.